भिवंडी तालुक्यातील कुकसे गाव येथे रोहीदास पाटील यांच्या निवासस्थानी बाप्पाची पूजा आरती मोठ्या जल्लोषामध्ये करण्यात आली. पाटील परिवाराच्या वतीने भव्य दिव्य असा सोहळा गणेशोत्सव निमित्त साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने कुकसे गाव व परिसरातील गणेश भक्तांनी बाप्पाचे दर्शन घेतले.
सर्वांना गणेश चतुर्थी आणि गौरी वाहनाबद्दल हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना सुख शांती लाभो ही श्री गणेशाचरणी प्रार्थना. नंतर आपल्या घरामध्ये जेव्हा 5 दिवस असताना तो काय आनंदच वेगळा असतो आणि त्या आनंदानुसार ना गणेशाची सेवा करणं हे खूप आपलं भाग्य आहे का आपल्याला श्री गणेशाची सेवा करायला भेटली. खरंच उत्तमच आहे कार्य. आपण असंच करत परंपरा चालत राहायला पाहिजे. आपल्या संस्कृतीमध्ये जो कार्यक्रम होतो तो आपण पुढं करतच राहायला पाहिजे. आत्ता जर आपण केला तर आपल्या मुलं बाळ आहेत ती पण पुढं करतील. त्यांना आपल्याला ही शिकवण देण्याचा एक उद्देश आहे. जसा लोकमान्य टिळकांनी लोक एकत्र यावं म्हणून कार्य श्री गणेशाचा केला, तसंच आपण पण आपल्या पिढीला पुढं शिकवण्यासाठी करावे.